नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी 2024मध्ये स्थापन केलेल्या बचत गटांची नोंदणी शासनाकडे तुम्ही केलेली आहे का, अशा प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला मी उपस्थित केला असेल तर नक्कीच तुम्ही महिला बचत गटाची नोंदणी शासकीय योजनांसाठी करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण बचत गट शासकीय योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राज्यातील महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी तसेच त्यांच्या स्वतःच्या एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा त्यांच्या सुरू असलेल्या एखाद्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी कमी व्याजदरामध्ये बँकांमार्फत कर्ज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. राज्यातील बहुतांश कुटुंबे ही दारिद्र्य रेषेखाली स्वतःचे जीवन जगत असतात. तसेच ग्रामीण भागातील रोजगाराचे प्रमाण कमी झाल्यामुळे अशा कुटुंबांना उत्पन्नाचे प्रकार वाढवण्यासाठी आणि कायमस्वरूपी उत्पन्न उपलब्ध करून देण्यासाठी या कारणामुळे अशा कुटुंबांची आर्थिक परिस्थिती कमजोर राहू नये. शहरी भागात रोजगार उपलब्ध असतात, परंतु ग्रामीण भागातील महिलांच्या खांद्यावर कुटुंब सांभाळण्याची जबाबदारी असते. त्यामुळे त्यांना रोजगारासाठी शहरात तसेच दुसऱ्या राज्यात जाणे शक्य नसते. त्यामुळे ग्रामीण भागातील महिला स्वतःचा एखादा उद्योग सुरू करण्यासाठी उत्सुक असतात, परंतु उद्योग सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची गरज असते आणि अशा आर्थिकदृष्ट्या गरीब आणि गरीब कुटुंबातील उद्योग सुरू करण्यासाठी पुरेसे भांडवल उपलब्ध नसते. त्यामुळे त्यांचा उद्योग सुरू करण्याची त्यांची इच्छा असून सुद्धा त्यांना उद्योग सुरू करता येत नाही. त्याच्यामुळे बँक आणि वित्तसंस्था महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज देण्यासाठी उत्सुक नसतात, कारण महिलांनी घेतलेले कर्ज परत फेडू शकतात का नाही अशा प्रकारची शंका त्यांच्या मनामध्ये येत असते. त्याच्यामुळे महिला बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला आता 5 ते 20 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी, लघु उद्योग सुरू करण्यासाठी या ठिकाणी बचत गट सुरू करण्याची योजना शासनानं आखलेली आहे. महिला बचत गट लोन योजना याबद्दलची माहिती घेत असताना आपल्याला लाभार्थी हा राज्यातील महिला बचत गटातीलच असला पाहिजे. उद्योग सुरू करण्यासाठी 5 ते 20 लाखापर्यंतचं कर्ज या ठिकाणी फक्त 4% दरानं दिलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर पंचायत समिती गट विभाग यांच्याकडे सुद्धा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. बचत गट स्थापन करण्यासाठीचं शासकीय योजना उपलब्ध करून देण्यासाठीचं उद्दिष्ट काय, तर राज्यातील ज्या सुशिक्षित बेरोजगार महिला आहेत त्यांना उद्योग सुरू करून देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी तुमच्या बचत गटाची नोंद तुमच्या तालुका स्तरावर होणं अत्यंत आवश्यक आहे. राज्यातील महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने ही योजना तयार केलेली आहे. परंतु तुमच्या जे काही बचत गट तुम्ही स्थापन केलेला आहे त्याची नोंदणी मात्र पंचायत समिती बचत गट योजनेकडे झाली पाहिजे.
बचत गटातील ज्या महिलांना स्वतःचा उद्योग विस्तार करायचा आहे अशा महिलांनाच या ठिकाणी कर्ज दिलं जाणार आहे. महिलांसाठी उद्योगांना चालना देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी हे बचत गट योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही महिला राज्यामध्ये बचत गट उपलब्ध करून दिलेले आहेत किंवा बचत गट स्थापन केलेले आहेत, या महिला बचत गट योजनेची सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट मध्ये कर्ज परतफेडीचा कालावधीचा जर विचार केला तर महिला बचत गट कर्ज योजनेअंतर्गत दिले जाणारे कर्ज लाभार्थी महिलांना 3 वर्षाच्या आत व्याजासकट परत करणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. महिला बचत गट कर्ज योजना 2024चे लाभार्थी कोण असणार असा प्रश्न तुमच्या मनात आला तर महाराष्ट्र राज्यातील महिला बचत गटातील महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर महिला बचत गट योजनेअंतर्गत दिला जाणारा लाभ हा महाराष्ट्र राज्यातील बचत गटातील महिलांनाच दिला जाणार आहे. त्याचबरोबर उद्योग सुरू करण्यासाठी महिला बचत गट कर्ज नाममात्र अटी व शर्तीवर 4% व्याजदराने 5 ते 20 लाखपर्यंतचा कर्ज या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याच्यामुळं ज्या काही महिला बचत गटांची स्थापना आपल्या आजूबाजूला झालेली आहे आणि महिला बचत गट कर्ज योजना 2024 अंतर्गत राज्यातील महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीनं शासनातर्फे हा बचत गट योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं महिलांनी तुम्हाला जर या ठिकाणी बचत गटाअंतर्गत कर्ज घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही कुठल्याही शेजारच्या बँकेमध्ये जाऊन बचत गटाचा पूर्ण जे काही तुमचा अहवाल आहे तो पूर्ण अहवाल दिल्यानंतर तुम्हाला नेमकं बचत गट योजनेअंतर्गत कर्ज दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुमचा बचत गट स्थापन करून फायदा नाही, तर बचत गटामध्ये ज्या काही महिला आहेत त्या सर्व महिलांनी या ठिकाणी स्वतःच्या बचत गटाच्या सदस्यांसह बँकेमध्ये जाऊन त्याची नोंद करणं, त्याचबरोबर त्याची पंचायत समितीला नोंद करणं, या सर्व गोष्टी केल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी कर्ज भेटणार आहे. महिला बचत गट कर्ज योजनेअंतर्गत एखाद्या बचत गटाला जर कर्ज घ्यायचं असेल तर अर्जदार करणाऱ्या महिलांचे कुटुंबांचे उत्पन्न हे 98,000 म्हणजे 1 लाखाच्या आत असलं पाहिजे. शहरी भागातील कुटुंब असेल तर त्यासाठी 1,20,000 रुपयापर्यंत या ठिकाणी उत्पन्न मर्यादा शासनातर्फे ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला महिला बचत गट योजनेअंतर्गत कर्ज घ्यायचं असेल तर सर्व महिलांचे Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासी दाखला, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर, ईमेल ID, बँकेचा तपशील, पासपोर्टचा फोटो, व्यवसाय प्रकल्पाचा खर्चाचा अंदाजपत्रक आणि शपथपत्र या सर्व गोष्टींची पूर्तता केल्यानंतरच तुम्हाला या योजनेअंतर्गत कर्ज दिलं जाणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनातर्फे तयार करण्यात आलेली महिला बचत गट शासकीय योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर ही माहिती अतिशय काळजीपूर्वक ऐका आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी पूर्ण करा. या कर्ज घेण्याबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.